Indapur शहरातील रयत शिक्षण संस्थेच्या सौ कस्तुराबाई श्रीपती कदम विद्यालयाच्या प्रांगणात आज तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या अश्वांचं दुसरं गोल रिंगण पार पडणार आहे. या ठिकाणी आतापासूनच भाविकांची गर्दी जमलेली आहे. या मैदानात इंदापूरमधील मुकबधीर आणि मतिमंद निवासी शाळेच्या दिंडीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. वाचा नाही तरी आलो रिंगणी, पोहोचवा नमस्कार पांडुरंगा चरणी असं लिहित इंदापूरकरांचं लक्ष यांनी वेधून घेतलंय.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या अश्वांचं दुसरं गोल रिंगण जे आहे ते आज Indapur शहरामध्ये पार पडतं. Indapur शहरातील या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये हा सोहळा आता काही क्षणामध्ये या ठिकाणी पार पडणार आहे. तत्पूर्वीच या मैदानामध्ये गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. हे मैदान जे आहे ते आता भरू लागलेलं आहे. हजारो भक्त जे असतात, वैष्णव जे असतात ते या ठिकाणी गर्दी करत असतात. अवघा Indapur तालुका या ठिकाणी ह्या रिंगण सोहळा पाहण्यासाठी लोटून येत असतो. तत्पूर्वीच लहान मोठ्या दिंड्या ज्या आहेत त्या या रिंगण सोहळ्यामध्ये आता उपस्थिती लावतायत, आपली हजेरी लावतायत. मुकबधीर आणि मतिमंद निवासी शाळेची इंदापूरची जी दिंडी आहे ती आता या मैदानामध्ये सहभागी झालेली आहे. हे लहान निरागस अशी बालकं आहेत, आपल्या कलाकृती ज्या आहेत ते या ठिकाणी ते सादर करतायत. विठ्ठल रुक्मिणीचं साजसं सुंदर रूप आपण या ठिकाणी या मुलांनी साकारलेलं पाहतो. खरं तर संपूर्ण इंदापूरकरांची नजर जी आहे ती या विठ्ठल रुक्मिणीच्या या रूपाकडे खेळून राहिलेली आहे. वाचा नाही तर आलो रिंगणी, पोहोचवा नमस्कार पांडुरंग चरणी. मोबाईलचा वापर कमी करा, हीच सुरक्षित जीवनाची हमी. एक लाख मोलाचा संदेश या मुलांनी या ठिकाणी दिलेला आहे. जरी त्यांना बोलता येत नसलं, ऐकता येत नसलं तरी सुद्धा त्यांनी दिलेला संदेश जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्राला दिशादर्शक आहे. संत ज्ञानेश्वर, संत सोपान, संत नामदेव, संत निवृत्तीनाथ, संत मुक्ताबाई, संत जनाबाई, महाराष्ट्रातील जे प्रमुख संत आहेत या संतांची वेशभूषा जी आहे ते या ठिकाणी या मुलांनी साकारलेले आहे. याचबरोबर ही सर्व मुलं जी आहेत ती मुलं या ठिकाणी टाळ वाजवत, डोक्यावरती टोपी घालून भक्तिरसात रमलेले आपण पाहायला मिळतोय. हातामध्ये भगवी पताका घेऊन आम्ही देखील पंढरीचे वारकरी आहोत. आम्हाला जरी बोलता येत नसलं तरी आमच्या भावना पांडुरंगापर्यंत पोहोचवा आणि पांडुरंगाची सेवा करण्यात आम्ही धन्यता मानतोय, अशा पद्धतीचा संदेश जो आहे तो या ठिकाणी या मुलांनी दिलेला आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी जगद्गुरू तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या अश्वाचं रिंगण पार पडणार आहे. तोपर्यंत या ठिकाणी भक्तिमय वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. Deva Rakhunde, N D T V Marathi, Indapur.